Audio Jungle.
सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
Audio Jungle.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
लोकशाहीच्या परखड परिस्थितीमध्ये कवी मनाच्या लोकांवर मोठी जबाबदारी: आमदार सतेज पाटील. जागृत नागरिक सेवा संस्था आणि मानवतावादी सांस्कृतिक चळवळ यांच्याकडून आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित भव्य सतेज काव्य संमेलनात आमदार सतेज पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतून दिलेल्या लोकशाहीमध्ये घटनेच्या अधिकारात बोलू शकू की नाही अशी साशंकता असणाऱ्या परिस्थितीमध्ये कवी मनाच्या लोकांवर मोठी जबाबदारी असल्याच्या भावना व्यक्त केल्या. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी राजकारणाचा खेळ झाला, सत्तेचं प्याद नाचलं, सर्वसामान्यांचं स्वप्न मात्र वाचनातच हरवलं अशा काव्यात्मक ओळीने कवी संमेलनाचे उद्घाटन केले. कवी संमेलनाचे आयोजक सुरेश केसरकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी ज्येष्ठ साहित्य क्षेत्रातील doctor Ramesh Viveki, doctor Satish Kumar Patil, advocate Krishna Patil, Anil Mhamane यांनी मनोगत व्यक्त केले, तर आभार करुणाताई मिणचेकर यांनी मानले. प्रमुख उपस्थितांमध्ये आमदार जयंत आसगावकर आणि धम्म अभ्यासक भदंत एस संबोधी थेरो, विश्वासराव तरटे, अनिता काळे, भगवान माने, संभाजी थोरात, संजय सासने, अंतिमा कोल्हापूरकर यांच्यासह जागृत नागरिक सेवा संस्थेचे पदाधिकारी व सदस्य तसेच काव्यरसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कामगार आणि असंघटित कामगार म्हणजे कोण? घरकाम करणारी महिला, पत्र टाकणारा डिलिव्हरी बॉय, तुमच्या घरामध्ये जेवण तुम्ही ऑर्डर केली अमेझॉनवरती तर तुमच्या घरामध्ये जेवण घेऊन येणारा तो डिलिव्हरी बॉय, त्याचप्रमाणे कंपनीमध्ये जे मॅनेजर आहेत, जे ॲडमिनिस्ट्रेटिव्हचे काम करणार आहेत, त्यांचं सुद्धा समाविष्ट या सामाजिक सुरक्षेमध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे स्थलांतरित कामगार आहेत त्यांचा या ठिकाणी समावेश करणार, बांधकाम कामगार आहेत त्यांनाही सामाजिक सुरक्षेच्या या दायऱ्यामध्ये या कोडमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. अशा प्रकारे म्हणजे सर्व कामगार घटकाला या सामाजिक सुरक्षा संहितेच्या कोडमध्ये नवीन कायद्यानुसार समाविष्ट करण्यात आलेला आहे. म्हणजे कोणताही कामगार या सामाजिक सुरक्षेपासून वंचित राहू नये अशीच या तर ठिकाणी या संहितेमध्ये तरतूद शासनानं केलेली आहे. फिक्स टर्म कामगार नावाची नवीन संज्ञा या या नवीन कायद्यामध्ये मांडलेली आहे. फिक्स टर्म म्हणजे काय की ठराविक कालावधीसाठी एखाद्या कामगाराला कंपनी काय करते, अपॉइंट करते आणि त्याला ते काम झालं की त्याला काढून टाकते. तर त्या कामगाराला सुद्धा सामाजिक सुरक्षा संहितेमध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे. म्हणजे असा प्रत्येक शारीरिक कष्ट करणाऱ्या व्यक्तीला या सामाजिक सुरक्षा संहितेच्या दायऱ्यामध्ये या कायद्यानुसार घेतलेला आहे. आता मग सामाजिक सुरक्षेमध्ये जे काही कायदे आहेत, जसे प्रॉव्हिडंट फंड आहे, एम्प्लॉयमेंट इन्शुरन्स कॉर्पोरेशन आहे, ई एस I आपण म्हणतो त्याला, ग्रॅच्युटी आहे, मॅटर्निटी बेनिफिट आहे, याविषयी काही ठळक नवीन बदल या संहितेमध्ये करण्यात ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो.
दहा कामगार असणाऱ्या कुठल्याही कंपनीला ही सामाजिक सुरक्षा संहिता लागू होणार आहे. आता प्रॉव्हिडंट फंडसाठी मात्र वीस कामगारांची तरतूद करणार, म्हणजे वीस कामगार जर असतील तरच त्यांना प्रॉव्हिडंट फंडची तरतूद ही लागू होणार आहे. बाकी सर्व जे काही सामाजिक सुरक्षेचे नियम आहेत किंवा जे काही कायदे आहेत ते दहा कामगार असणाऱ्या कंपनीला लागू होणार आहे. फक्त प्रॉव्हिडंट फंडाला वीस कामगारांची कंडिशन दिलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही कामगार आहेत त्यांच्या दहा टक्के कपात ही पी एफ कॉन्ट्रीब्युशन जाणार आहे कामगारांच्या पगारातून आणि दहा टक्के ही मालकाच्या कडून त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट केले जाणार, म्हणजे एकूण वीस टक्के कपात ही दोन्हीकडून केली जाणार आहे नवीन संहितेप्रमाणे. जे काही एम्प्लॉई पेन्शन आहे त्याच्यामध्ये मालक आठ टक्के आपलं कॉन्ट्रीब्युशन देणार आहे आणि इन्शुरन्स स्कीम जी आहे, डिपॉझिट इन्शुरन्स लिंक स्कीम, त्याच्यामध्ये एक टक्के हा मालक.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.